बीड जिल्ह्यातील मत्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी विरोधकांनी त्याचं राजकारण करू नये, दोषींवर लवकरात लवकर कारवाई व्हावी अशी मागणी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे कार्यकर्ता गणेश झळके यांनी AIN न्यूजशी बोलताना केली आहे. बघूयात नेमकं सविस्तर ते काय म्हणाले. रेडी.
माझं नाव गणेश जनार्दन झळके, राहणार वळदगाव पंढरपूर. आमचे हॉटेल आहे लक्ष्मी हॉटेल बिर्याणीची मुकुंदवाडीला. माझं एवढंच म्हणणं आहे का आता सध्याचं वातावरण इतकं दूषित झालेलं आहे आपल्या महाराष्ट्राचं, कोणी कशावर बी टीका करू लागले, खालच्या पातळीवर चाललेले आहे. इतके चांगले अजितदादा मग बेंबीच्या देठापासून ओरडते का बाबा असं नाही तसं नाही, सगळे एकदम ओके काम करताना त्यांच्या पक्षावर टीका करते, हे चांगलं नाही. दादांना आजपर्यंत कोणचं बी वादा केलेला आहे ते सगळ्यांना पूर्ण केलेलं आहे. आणि काही लोक आहे का त्यांच्या बदनाम करायचा प्रयत्न करतात. बीड जिल्ह्यातला एक संतोष काय ना संतोष भाऊ देशमुख यांची हत्या झालेली आहे.
देशमुख.
त्यांच्या हत्या प्रकरणी जे त्याच्यामध्ये गुन्हेगार आहे त्यांचा शोध घेतला पाहिजे, त्यांच्या कठोरची कठोर कारवाई केली पाहिजे, ही आमची सगळ्याची मान्य आहे. पण विरोधक काही बी बोलता, विरोधाला काहीच तथ्य राहिलेलं नाही आहे. विरोधक काही बी बोलता, कोणावर बी डायरेक्ट टीका घेऊ लागले, हे महाराष्ट्राला शोभणारं नाही. माझी एवढीच कळकळीत विनंती राहील की कोणाच्याही पक्षावर अशी टीका करू नये, एवढं माझं बोलणं आहे.
आणि अजितदादा समर्थक.
आणि मी अजितदादा एकदम कट्टर समर्थक आहे, त्याच्याबद्दल मला काही हेच नाही.
रेडी.
आणि आपले राज्याचे गृहमंत्री इतके सक्षम आहे, देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री, ते योग्य ते निर्णय ते देणारच आहे, त्याच्याबद्दल काही ते मात्र शंका नाही. ते कोणी बी याच्या कोणत्या बी पक्षाचं असलं तर ते खपवून घेणार नाही. त्याच्यामुळे देवेंद्र फडणवीस साहेब बी एक सक्षम मंत्री आहे, दादा बी आमचे आणि एकनाथ शिंदे साहेब बी हे एकदम सक्षम आल्यामुळे लोक एकदम हे विचित्र झालेले, याला काय करून काय नाही काही समजा नाही. कधी EVM घोटाळा म्हणते, कधी काही घोटाळा म्हणते, यांना हे बावळे आलेले. आणि जितेंद्र आव्हाड साहेब बी आता येड्यावानी करू लागले आणि संजय राऊत साहेबाला तर काहीच म्हणावं नाही, त्यांच्या पाय पडा, ते उठ सूट काही बी चालूच आहे, कोणावर बी टीका करीत आहे. बस एवढंच आहे का अशी टीका करू नये. जय हिंद, जय maharashtra.
यांचे वडील मार्केटिंग सोसायटीचे चेअरमन जनार्दन झळके पाटील व यांचे चुलते विष्णू झळके पाटील, वळदगावचे उपसरपंच आणि लक्ष्मी हॉटेलचे मालक आदरणीय श्री गणेशजी झळके पाटील हे माझ्या आदरणीय जवळचे भाषे माझे. आणि विशेष म्हणजे अजितदादाचे खूप समर्थक आहेत. त्या आतापर्यंत त्यांनी की एवढं अजितदादाचा कुठला कार्यक्रम झाला, उपमुख्यमंत्री झाले, त्यांचं मग पद झालं, त्यांचा निवड झाली, त्यांनी जल्लोषमध्ये त्यांचा वाढदिवस खूप फटाके फोडून आणि गोरगरिबांना आर्थिक सहाय्याचे जे वस्तू देऊन त्यांचा त्यांनी वाढदिवस साजरी केला आणि अजितजी दादा यांचे ते खूप समर्थक आहेत. मी आज ह्या ठिकाणी मी सांगू शकतो की हे जे मसाजोगमध्ये जे सरपंच संतोषजी देशमुख यांच्यावर जे हल्ला झाला, या हल्ल्याच्यावर जे आज महाराष्ट्रामध्ये पूर्ण गढूळ वातावरण चालू आहे, या गढूळ वातावरणामध्ये जो मेन आरोपी आहे तो वाल्मिक कराड, याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे आणि हे राहिलेले पूर्ण गुन्हेगार यांना धरलं पाहिजे. नसता महाराष्ट्रामध्ये दलित समाज आणि OBC समाज आणि मराठा समाज मिळून जर आंदोलन झालं तर ह्या maharashtra सरकारला हे योग्य ठरणार नाही, maharashtra पेटेल. त्याच्यासाठी मी ह्या maharashtra राज्य सरकारला नम्र विनंती करतो, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथजी शिंदे साहेब, अजितजी दादा पवार साहेब यांना माझा आग्रहाची नम्र विनंती, संभाजी सेनेच्या जिल्हा अध्यक्ष राजू शिंदे पाटील या नात्याने यांच्यावर कडक ती कडक कारवाई झाली पाहिजे आणि यांना अटक झाली पाहिजे आणि यांना योग्य ती यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. या ठिकाणी एवढी मागणी करतो आणि ह्या ठिकाणी मी थांबतो. माझ्यासोबत आज गणेश झळके पाटील आणि आदरणीय प्रकाशजी सोनार साहेब बाजीपुरेचे हे माझ्यासोबत आहेत. एवढंच या ठिकाणी बोलतो, इथं थांबतो. जय हिंद, जय maharashtra.